नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिलेला पहिला ग्रंथ कोणता? हा ग्रंथ आहे कवींद्र परमानंद नेवासकर यांनी लिहिलेले श्रीशिवभारत. श्रीशिवभारत हा केवळ एक ग्रंथ नाही, तर महाराजांच्या जीवनावरील पहिले आणि सर्वात विश्वसनीय महाकाव्य आहे. विशेष म्हणजे हे काव्य स्वतः शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून लिहिले गेले होते. कवींद्र परमानंद नेवासकर हे महाराजांच्या दरबारातील एक अत्यंत विद्वान कवी होते. त्यांनी संस्कृत भाषेत श्री शिवभारताची रचना केली. या ग्रंथात महाराजांच्या जन्मापासून ते अफजलखान वध, पन्हाळगडाचा वेढा आणि शाहिस्तेखानाचा पराभव अशा अनेक महत्त्वपूर्ण घटनांचे अत्यंत प्रभावी वर्णन आढळते. यातील वर्णने इतकी जिवंत आहेत की जणू काही आपण तो काळ प्रत्यक्ष अनुभवत आहोत. श्री शिवभारताची एक विशेष गोष्ट म्हणजे हे महाराजांच्या हयातीतच लिहिले गेले होते. त्यामुळे यातील माहिती अत्यंत अचूक आणि विश्वसनीय मानली जाते. या ग्रंथाचे जतन करून ठेवले होते सध्याच्या तमिळनाडूमधील तंजावरचे विद्वान मराठा राजे सरफोजी भोसले दुसरे यांनी. या ग्रंथाचा शोध लावला तो इतिहास संशोधक सदाशिव महादेव दिवेकर यांनी. दिवेकरांनी तंजावरच्या सरस्वती महाल ग्रंथालयातून या ग्रंथाचे हस्तलिखित शोधून काढले आणि जगासमोर आणले. त्यांनी अथक परिश्रम करून एकोणीसशे सत्तावीसमध्ये श्रीशिवभारत ग्रंथाचे मराठी भाषांतर प्रकाशित केले. सगळ्यात विशेष म्हणजे आजही श्री शिवभारतची अस्सल हस्तलिखित प्रत तंजावरच्या सरस्वती महाल ग्रंथालयात उपलब्ध आहे. आजही हा पवित्र ग्रंथ आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो. हा ग्रंथ महाराजांचे शौर्य, दूरदृष्टी आणि पराक्रम समजून घेण्यासाठी अत्यंत मोलाचा आहे. तर मित्रांनो, हा तो ग्रंथ आहे ज्याने एका युगपुरुषाची गाथा अजरामर केली. हा मोलाचा ग्रंथ आपल्याला आज पाहावयास मिळतो, याचे सगळे श्रेय जाते ते तो ग्रंथ जतन करून ठेवला त्या तंजावरचे सरफोजी राजे भोसले यांना आणि त्याचा शोध लावणाऱ्या सदाशिव महादेव दिवेकर यांना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.